राहुल शेठ पाटील असते मैदानात तर ही शर्यत नसती झाली.
शंभर टक्के ते आम्हाला एकदम भावासारखेच आहेत राहुलभाई. त्यांनी ते आम- ते मला फोन करतात किंवा मला काय अडचण असेल तर मी त्यांना फोन करतो.
अं, आपला महबूब डावीने खूप ठाम पलतोय. अं, जसा आता राहुल शेठ पाटील यांचा मथुर पण डावीने पलतो, तर कदाचित अं, हा पायरा दिसेल का पुढच्या भविष्यामध्ये?
शंभर टक्के होणार. आपण मैत्रीपूर्ण शर्यत झाली. जेव्हा आम्ही नाव फिरवला कल्याणवाल्यांवर तर आम्हाला माहिती नव्हता की मथुर पैरा असेल त्याचा. जसे आमचे संबंध एवढे चांगले आहेत की त्यांनी पण मला रात्री कॉल करून शुभेच्छा दिल्या विजयासाठी.
हा खेळ म्हणजे असा
खेळ असा खेळायचा असतो. मैत्रीपूर्ण लढत झाली, त्यांनी पण आम्हाला शुभेच्छा दिल्यात. आम्ही आमच्या आमची अगोदर एकदा गाडी झालेली, त्यांना पण आम्ही शुभेच्छा दिलेला भेटून की बाबा तुमची गाडी विजय झाली, तुम्हाला विजयाच्या शुभेच्छा. आता तसंच त्यांनी आम्हाला मला स्वतःला फोन करून पण मला शुभेच्छा दिलेल्या.
अं, आपले महबूबचे पुढचे नियोजन कसे आणि कुठे असणार आहेत?
त्याला ओवळ्याला महबूब आणि वरदान हीच गाडी पळणार.
अं, मित्रांनो नमस्कार. अं, तुम्ही माझ्या बाजूला बघू शकतात अं, महबूब आठ हजार एक आणि महबूब बैलाचे मालक वैभव शेठ मुठे. आज अं, या बिंजोर क्षेत्रामध्ये एक अं, चर्चेत नाव आलेलं म्हणजे वैभव शेठ मुठे, बदलापूर आगराली. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, शेठ, अं, आज तुमच्या दावणीला एक अं, महबूब बैल आहे, खूप चर्चेत बैल आहे.
नाही.
अं, आणि दोन दिवसापूर्वी एक शर्यत झाली, आपली मैत्री शर्यत होती. अं, वरदान आणि रायफल अं, यो नाव अड्ड्यामध्ये आपण बघितला तर रायफलवर नाव फिरवलं आपल्या वरदानचे मालक परेश शेठ भंडारी आणि पैऱ्यामध्ये तुमच्या महबूब होता वरदानच्या पैऱ्यामध्ये आणि रायफलच्या पैऱ्यामध्ये समोर मथुर मथुर होता राहुलभाई पाटील यांचा. तर अं, तुम्हाला गुलाल भेटला, काय सांगाल गुलालाविषयी?
गुलालाविषयी सांगायचं म्हणजे त्या दिवशी आमची शर्यत जी झाली एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झाली. जेव्हा आम्ही नाव फिरवला कल्याणवाल्यांवर तर आम्हाला माहिती नव्हता की मथुर पैरा असेल त्याचा. पण आता बैल काढल्यानंतर त्याच्यामुळे एक मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची आणि त्याच्यामध्ये आम्हाला गुलाल भेटला.
अं, शेठ ना एक अं, मैत्रीची लढत आपण आता मी परेश शेठ भंडारी यांची सुद्धा बाहेर घेतली. अं, त्यांचं एक अं, वक्तव्य असं आलं की कदाचित राहुल शेठ पाटील असते मैदानात तर ही शर्यत नसती झाली.
शंभर टक्के ते आम्हाला एकदम भावासारखेच आहेत राहुलभाई. त्यांनी ते आम- ते मला फोन करतात किंवा मला काय अडचण असेल तर मी त्यांना फोन करतो की पैऱ्याचं काय, बैलाचं नियोजनाचं काय, असं आम्ही बोलतच असतो सदा. पण त्या दिवशी जर ते अड्ड्यात असते तर शर्यत झाली नसती ना, शंभर टक्के.
अं, शेठना तुमच्या गाडीची खूप चर्चा आहे मुंबईमध्ये, अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. गाडीला जो स्पीड लागतोय ना तो एक पाहण्यासारखा असतो आणि अड्ड्यामध्ये गेल्यानंतर ना तुमची गाडी आहे अं, वरदान व ना महबूब, ही गाडी ना प्रेक्षकांचं मनोरंजन करतोय. काय सांगाल प्रेक्षकांसाठी?
आता ती प्रेक्षकांच्या म- गळ्यातले ताईत बनली ती जोडी म्हणजे अं, वरदान आणि महबूब. जसा महबूब पळतो त्याला तोडीला तोड लावून मै- वरदान पण पळतोय.
अ, शेठ, या आपण शर्यतीमध्ये बिंजोर खेळामध्ये बघतो ना, अ, परेश शेठ भंडारी आणि तुमचा संबंध हे कधीपासून जुळल्यात?
परेश शेठ भंडारे जुने छकडेश्वर आहेत. आम्ही आता आता चार पाच वर्ष आली या शर्ती क्षेत्रात परत आलेलो आहे. पहिले पहिले पण होतो, पण चार पाच वर्ष आता जोमाने आम्ही या शर्यत क्षेत्रात आलोय. परेश शेठ भंडारी यांचे संबंध आमचे एकदम घरच्यासारखे संबंध झालेत. काय त्यांना उलट आम्ही सगळं त्यांच्यावरच सोपवत असतो. शेठ तुम्ही बोलाल तसं आपण करूया, कुठली गाडी खेळायची, काय खेळायची, किती वेळ खेळायची, आज नाव सोडू का, का आज पळवायची गाडी, हे सगळं आम्ही मिळून एकमेकांना फोन करून सगळं चर्चा करून ठरवत असतो.
अ, ही गाडी कधी जुळली शेठ?
ही गाडी आमची बार्डीलाच जुळलेली. आम्ही शर्यत पहिली बार्डी बार्डीला शर्यत जमलेली आमची, तेव्हा आम्ही गुलाल घेतलेला. आणि आमचे मित्र आहेत, म्हणजे आमच्या बैलाचे मालकच समजा, उमेश उमेश पाटील फेणा भिवंडी, त्यांनी आणि विशाल भोईर तुर्भे यांनी हा पैरा करून आणलेला आणि त्यांच्यामुळे ही गाडी आज वेगाने धावते. आज आम्ही मी आमच्या मित्रमंडळीतर्फे त्या दोघांचेही आभार मानतो की त्यांनी आम्हाला हा पैरा मिळवून दिला, जुळवून दिला.
अ, वरदान आदात आणि आपला हा सादाती महबूब, तर अ, एक पैरा जुळवताना मनामध्ये विचार होता का आदात वासरू आणि या सादातीचा कसा मनमिलाव होईल तो?
हा वरदान मी एकदा पळताना बघितलेलं, जेव्हा जयेश पाटील यांच्या बावऱ्याबरोबर शर्यत झालेली तेव्हा मी त्याची शर्यत बघितलेली. तेव्हा मला वाटलेलं की हा बैल आपल्या बैलाबरोबर पळाला का आपण ही गाडी चांगली पळेल.
अ, गाडीचं ना खूप चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. अजून अ, मला तर वाटतं ना ही गाडी मुंबईमध्ये अ, या सीझनला एक नंबरमध्ये आहेच आणि याच्या पुढे पण राहणार. आणि जे तुम्हाला प्रतिसाद भेटतो लोकांचा त्याच्याविषयी काय सांगाल?
आता प्रतिसाद म्हणजे आम्हाला भरपूर फोन येतात की त्या दिवशी आमची गाडी झाली, अभिनंदन, अभिनंदनासाठी भरपूर फोन आले की तुमची गाडी जिंकली म्हणून.
अ, आपल्या या गाडीची ना चर्चा महाराष्ट्रामध्ये आहेच, मी सांगतोच, पण अ, प्रेक्षकांना बघायची आहे ही गाडी घाटावर पण.
घाटावर लवकरच पळेल, आमचं नियोजन चालू आहे वरती. लवकरच आम्हाला एकदा पळताना बघायची, आम्हाला स्वतःला पण आमची इच्छा आहे की ती गाडी घाटावर पळवावी आणि तो नियोजन लवकरच आम्ही करू.
अ, शेठ, आपल्या पाठीमागं हा महबूब बैल आहे ना, अ, यांनी खूप कारकिर्दी गाजवलेली आहे, याच्याविषयी सांगा.
हा महबूब बैल आम्ही घेतलेला पाषाणावरनं, पाषाण गावातून. तेव्हा माझ्या बर्थडे निमित्त बैल घेतलेला आणि बैल घेतल्यानंतर सलग दोन वर्ष आजारी होता आणि त्यांचा माहिती आहे विजय आणि आमचे जयंता यांनी खूप मेहनत घेतली त्याच्यावर. तो आज बैल पळतो, या दोघांची दोघांनी त्याची सेवा केली म्हणून हा बैल पळतोय आणि त्यांनी पण त्यांची सेवा वाया नाही घालून दिली.
अ, बैलांनी ना या अ, मला तर वाटतं मुंबई तर गाजवलेली आहे. घाटावर पण भरपूर ठिकाणी या मोठ्या मोठ्या मैदानाला बैल गुलालात असतोय.
गुलाल.
आता मागच आपला एक मैदान झाला, तिथं चौथा क्रमांक आला आपला, पाचवा क्रमांक आला.
पाचवा क्रमांक आला आणि जयंत दादा केसरीला आमच्या बैलांनी क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश केलेला, म्हणजे सेमी फायनल मध्ये दुसरा दुसरा नंबर आलेला, दुसरा नंबर जयंत केसरीला.
सेमी फायनल मध्ये दुसरा नंबर जयंत केसरीला आणि आता हा पाचवा नंबर आला.
पाचवा नंबर मोरगावला आलेला.
आणि अजून कुठली कुठली मैदानं अशी जी त्यांनी गाजवलेली आहेत ती?
त्यांनी अशी भरपूर वरती मैदानं गावली आहेत. फायनलला तर भरपूर ठिकाणी राहिलाय, पण आमच्या आठवणीतलं जे माळशिरस जुना बैलपोळा मैदान होतं, तिथे आमचं पहिलंच मैदान होतं. बैल हा आमचा इथे मुंबईला पळालेला आजारातून उठून, त्याच्यानंतर आम्ही वरती पाठवला. आमचा बेडा जरा पाण्याखाली असल्यामुळे आम्ही त्याला वरती पाठवला बैल. आमच्या आकाश भाऊ लवटे यांच्याकडे गेला बैल, ते त्यांनीच बैल हा ऍक्च्युली घडवला. बोलायला गेलं तर आकाश लवटे यांनी हा बैल घडवला, मोरगावचे आमचे मित्र आहेत, त्यांनी घडवला. त्यानंतर जुना बैल पळाला, आम्ही पळवाला. तेव्हा आमचे मुळशीचे अजिंक्य ड्रायव्हर त्यांनी आम्हाला त्यांचा नागाभाऊ यांचा वजीराचा पैरा करून दिलेला. तर ती गाडी माळशिरस जुना बैल पोळ्यामध्ये तीन नंबरला उतरली. ती म्हणजे आमच्यासाठी एवढा आठवणीचा सण होता की पहिलाच मैदान आणि हिंदकेसरी मैदान, आणि त्या हिंदकेसरी मैदानामध्ये आमच्या बैलांनी गुलाल मिळवला.
म्हणजे वरदानची जी सुरू आपली महबूबची जी सुरुवात झाली ती घाटावर पहिले जुना बैलपोला मैदानाला झाली, म्हणजे तिथून वर आपला महबूब थांबलाच नाही.
बैल पोळा मैदानात थांबलाच नाही.
आणि आता सलग तो गुलालामध्ये मुंबईची गुलाला पण सांगा त्याची.
मुंबईची गुलाल आता तुम्हाला गेल्या वर्षीची कारकीर्द सांगतो मी, आवर्जून सांगेन की आमच्या दावडीचा लक्ष, जे आम्ही सगळे मुलं त्याला मामा बोलतो, आमचे मित्रमंडळी, आणि दीपेश पाटील यांचा लक्ष, ही गाडी गेल्या वर्षी पण फुल जोरात होती आणि गेल्या वर्षी पण ती गाडी एकदा पण हार नव्हती झाली त्या गाडीची.
लक्ष.
आणि आता थोडासा आमचं थोडं एकदा गाडी पडली, त्याच्यानंतर आम्ही काय गाडी टाकली नाहीये ती परत ती, पण आमची खूप इच्छा आहे की परत ती गाडी आम्ही पळवणार.
अं, एक दीपेश शेठ पाटील ना खूप शांत स्वभावाचा व्यक्ती आहेत, काय सांगाल?
एकदम दिलदार व्यक्तिमत्व आहेत ते.
अं, मी त्यांना अड्ड्यामध्ये बघतो ना, त्यांच्या लक्षाचा जरी गुलाल झाला ना त्यांच्या अंगावरती थोडा पण गुलाल नाही घेत.
तर त्यांच्या बोलून सांगून जेवढे कमी येतात, कारण आम्हाला तेव्हा तुम्हाला खरं सांगतो की आम्हाला बैल कोण देत नव्हता. त्यांनी मोठेपणा केला की आम्हाला त्यांचा नम्रातला बैल दिला, नवख्या बैलाला.
शेठ, अं, पायऱ्यांसाठी आता भरपूर फोन येत असतील
हो, खूप फोन येतात, आज पण येतात, अजूनपर्यंत येतात की बाबा तुमचा वरचा आम्हाला वरती वरनं येतात, मुंबईमधून येतात की आम्हाला एक मैदानासाठी बैल द्या. पण आम्ही सांगितलंय की आमची जोपर्यंत गाडी पळते तोपर्यंत आम्ही ही गाडी फुटणार फोडणार नाहीये. वरदान आणि महबूब हीच गाडी पळणार,
आणि प्रेक्षकांची पण तिची इच्छा आहे, कारण अं, या गाडीला बघण्यासाठी भरपूर लोक येतात की प्रेक्षकांचं पण असं म्हणणं आहे की ही गाडी अं, या सीझनला तरी एकत्रच पळावं.
एकत्रच पळणारी, शंभर टक्के ही बैल बैलजोडी एकत्रच पळणार.
आणि शेठ, आज आपण बघितला अं, राहुल शेठ पाटील यांचा मथुर, तो पण खूप अं, आज कीर्तिवान बैल आहे. आज त्याची अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे.
मथुर हा बिनजोडचा बादशाह आहे.
आज त्याच्याबरोबर शर्यत खेळणं म्हणजे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की मथुर बरोबर शर्यत करायची. पण आमची सदा गाडी होत नाही राहुल भाई आणि आमची, पण त्या दिवशी काय आता एक झाली प्रेम मैत्रीपोटी शर्यत.
अ, ना या मैत्रीच्या खेळाची गरज पण आहे आपल्या मुंबईच्या खेळामध्ये, काय सांगाल?
मैत्रीपूर्व, कारण संबंध हे सगळ्यांचे मैत्रीपूर्व असतात, त्यामुळे संबंध पण टिकवायला लागतात.
अ, मला तर वाटतं ना शेठ, अ, आपला महबूब डावीने खूप ठाम पलतोय. अ, जसा आता राहुल शेठ पाटील यांचा मथुर पण डावीने पलतो, तर कदाचित अ, हा पायरा दिसेल का पुढच्या भविष्यामध्ये?
शंभर टक्के होणार हा पैरा, शंभर टक्के मथुर आणि महबूब एकत्र पळणार.
अ, नक्कीच मित्रांनो, बघा याला म्हणतात दिलदार व्यक्तिमत्व. कारण आज विरोधात जरी गाडी पळाली तरी पण समोरून आपल्या ज्या गा बैलाला अ, पैऱ्या देण्यासाठी सुद्धा मान्य करतात असं मालक. कारण मुंबईच्या खेळामध्ये या अशा माणसांची गरज आहे. अ, अजून काय सांगाल शेठ, आज महबूबला घेऊन तुम्ही सर्व लोक सर्व लोक आज इतकी लोक तुम्हाला आधारस्तंभ म्हणून कोण तुमच्या पाठीशी उभा आहे?
याची याची घेतात आमच्या समोर तुम्हाला सरळ सांगतो, आमचे आधारस्तंभ आमचे काका आहेत जयवंत शेठ मुठे, त्याच्यानंतर आमचे चेतन शेठ आपटे आणि आमचे कैलासवासी मोहन शेठ राऊत हे आमचे आधारस्तंभ आहेत. ज्यांना चेतन शेठ आपटे आणि मोहन राऊत, कैलासवासी मोहन राऊत यांनी आम्हाला हे शर्यती क्षेत्र पुन्हा दाखवलं. आज आम्ही तुम्हाला आवर्जून सांगतो, हा बैल माझा नाहीये, हा त्या दोघांचा बैल आहे.
पण असं म्हणायच्यापेक्षा तुम्ही अखंड महाराष्ट्र म्हटलं, महाराष्ट्राचा बैल म्हटलं तरी काही हरकत नाही.
महाराष्ट्राचा बैल आहेच आहे, पण ते आमच्यासाठी काय बोलतात ते एक प्रेरणास्थान आहेत शर्यती क्षेत्रातले.
त्यांच्या मुलं तुम्ही म्हणजे परत हा.
परत शर्यती क्षेत्रात आलोय आणि बैल तर अखंड महाराष्ट्राचाच आहे.
आणि मध्यवर्तन कालामध्ये मग काय झालं होतं, म्हणजे तुम्ही या क्षेत्रातून थोडा
थोडा आमचे काका जरा राजकारणात आहेत, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे लक्ष जास्त केंद्रित करायला लागलं, म्हणून थोडंसं आम्ही लांब झालेलो.
ए, दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आपली ओळख द्या.
माझं नाव भूषण मनोहर मुठे, वैभवदाचा मी छोटा भाऊ.
छोटा भाऊ. अ, दादा काय सांगाल, आज तुमच्या दावणीला इतका सुंदर बैल आहे आणि अखंड महाराष्ट्र गाजवतो तो.
अखंड महाराष्ट्र गाजवतो म्हणजे बैल जेव्हापासून आला दावणीला आपल्या यावर्षी तेव्हापासून गुलालच आहे बैल. आणि आपल्या सगळ्या मित्रमंडळीची एवढी मेहनत आहे त्यांच्या मागं, बैलाच्या मागं, की त्यामुळे तो बैल पळतो. बैल मालकासाठी बोलण्याकडे या पोरांसाठी जास्त पळतो. ही पोरं जेवढी बैलासाठी मेहनत करतात, बैल तर मालकासाठी पळतोच, पण या पोरांसाठी जास्त पळतो बैल.
अ, खूप मेहनत घेता हो सर्व, काय सांगाल?
मेहनत तर घेतातच. बैलाचं पहिलं पूर्ण खाणं पिणं सगळं, बैलाला चालवणे, बैलाची पोहणी काढणे. जर बैल थोडा त्याचा मागे दोन तीन आठवड्यात आपला बैल थोडा पुढच्या अंगाला कमी झालता तर बैलाच्या मी पोहणी काढली, बैलाला रोज चालवणं, ही सगळी पोरं संध्याकाळ रोज सकाळ संध्याकाळ येऊन मेहनत करतात. बैला धुण्यापासून सगळ्या गोष्टी करतात.
अ, नाही या क्षेत्रामध्ये अ, वैभ आपला तुमचा महबूब आहे ना, वैभव शेठ मोठेच नाही तर तुमच्या अखंड बदलापूर गावाचं नाव पूर्ण घेऊन जातोय, काय सांगाल?
हा, बरोबर बरोबर आहे. महबूबचा सांगा आगराळी कुळगाव बदलापूर हे नाव लागतं, पण त्या महबूब बरोबर दादाच्या बरोबर अख्ख्या कुळगाव बदलापूरचं नाव म्हणजे काही लोकांना कुळगाव बदलापूर कुठे आहे नक्की माहीत पण नाही, पण आज महबूब बैलामुळं ते माहिती होईल का आमचा म- कुळगाव बदलापूरवाल्यांचा आठ हजार एक महबूब पळतो.
अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे त्याची.
तर
कारण मोठी मोठी मैदानं सुद्धा करतोय तो.
सगळ्या मोठ्या मोठ्या मैदानात बैल आपला मोठ्या मैदानात जिथे जातो तिथं गुलालाच असतो बैल. आणि आपल्या बिंदोर क्षेत्रात तर आल्यापासून बैल यावर्षी तर गुलालाच आहे.
आणि कालच्या गुलाला विषयी काय सांगाल?
कालचा गुलाला तर एवढा म्हणजे एवढा आनंद आलेला सगळ्यांना की भरपूर आनंद झाला की जो आज टॉपला आहे, पण आपली गाडी कधी हो तर राहुल शेठ असते तिथं तर आपली गाडी झाली नसती. पण आता काय ते योगायोग आला, राहुल शेठ नव्हते, त्यांनी अपोजिटला बैल दिला, आपला पण आपण पैरा आपण जो आपला पण जो लपून पैरा होता ती गाडी झाली योगायोगाने. पण हारजीत असते, शर्यती क्षेत्र आहे, हारजीत आहे. आज आम्ही जिंकलो, उद्या ते जिंकणार आहेत.
आणि असा हा खेळ पाहिजे पण आपल्याला.
हा, आपल्या मुंबईचं क्षेत्र असंच आहे, पिंजोरचं हे मैत्रीपूर्ण आहे. आम्ही आपण सगळे मुंबईतले जे छकडा मालक आहेत हे भाऊ भाऊ आहेत, भावा भावाचं नातं आहे, ते भावा भावाचं नातं आपल्या टिकवायचे या क्षेत्रातनं.
बरोबर आहे. अं, आपली मुंबईची ना कमिटी पण खूप चांगली झालेली आहे, त्याच्यामुळे या क्षेत्राला वेगळा वलन वेत- येत चाललेलं आहे आता.
नक्कीच आपली मुंबई म्हणजे आपली कमिटी जी आहे ही संघर्षातनं निर्माण झालेली आहे. म्हणजे आपल्याला वरती जे आपल्याला आपली मिटिंग झाली, त्यानंतर आपली सगळी मिटिंग होऊन मग आपले जी अध्यक्ष उपाध्यक्ष झालेले आहेत नवीन, ते सगळं पद्धतशीर काम करतायत आणि त्यांना सलाम आहे त्यांच्या कामगिरीला की आपले अध्यक्ष उपाध्यक्ष जे काय आता कार्यकारी मंडळी आहे ते जोमाने काम करतायत, त्यांना आमच्याकडनं अजून प्रोत्साहन आहे का तुम्ही असंच काम करत राहा नेहमी.
अं, आपली जी आता तुम्ही एवढे जण घेऊन बसले तिथं, येणाऱ्या भविष्याच्या म्हणजे पिढीला काय सांगाल तुम्ही, खेळ कसा झाला पाहिजे आपला?
पहिले तर हा मेन संयमाचा खेळ आहे, आपल्यामध्ये संयमता पाहिजे. आपला बैल जसा दोन वर्ष आजारात होता, आजारातनं उठल्यानंतर आपण संयम बाळगलाच आजारात होता तेव्हा, पण आजारातनं उठल्यानंतर त्यांनी त्याचं काम केलेलं आहे. तशी आपली पोरं सगळी चांगली आहेत आणि सगळं व्यवस्थित त्या बैलाची करतात, काळजी घेतात.
बरोबर आहे, कारण एकाचा हात नाही तर सर्वांचा हात आहे हा बैल घडवण्यासाठी. आणि अजून काय सांगाल, कारण अं, भरपूर जणांचा साथ तुम्हाला लाभलेला नेहमीच असतो. आज अं, चेतन शेठ आपटे म्हटला किंवा आपले आकाश राऊत, खूप मोठी नावं तुमच्या पाठीशी आहेत, काय सांगाल?
नक्कीच नक्की चेतन शेठ राऊत, चेतन आपटे आणि मोहन शेठ राऊत हे तर आमचे श्रद्धास्थान आहेत. त्यांच्यामुळे आम्ही परत म्हणजे आता जो बैलगाडा क्षेत्र आम्ही सोडला होता, या दोघा दोन व्यक्तींमुळे आम्ही परत या क्षेत्रात आलेलो आहे. दादा जसं बोलला तर नक्कीच.
नक्कीच. आणि मी तर बोलतो ना, हा महबूब बैल आहे ना, या म- बदलापूरचाच नाही तर अं, पूर्ण महाराष्ट्राचं नाव गौरवित गौरवित आहे आत्ताच्या पिरियडला या, आणि बिंजोर गाजवीत आहे. आणि सांगाल आज तुमच्या दावणीला महबूब आहे?
महबूबा बैल बंदीनंतर अं, वैभव शेटनी घेतला होता. त्यानंतर दोन वर्षाचा आजार होता बैल. त्या आजारातून म्हणजे त्याला काढण्यासाठी डॉक्टर विजय झाला, जयंत झाला, अजून बरीच पोरं आहेत, त्यांचा म्हणजे खूप हात आहे त्याच्या मागे. त्यांची कामं करून ते प्रत्येक वेळी बैलाच्या म्हणजे सतत म्हणजे त्याची काळजी घ्यायची. आज त्या आजारातून तो बाहेर निघाला त्यांनी बघितलं बैलाने, बैलाला पण समजतो म्हणजे यांनी किती मेहनत घेतल्या मागे, म्हणून तो बैल आज त्या म्हणजे जोशाने पळतो आणि आपल्या सगळ्या पोरांना नाव करतो. तर म्हणजे त्यांनी ते करून दाखवला. दोन वर्ष आजारात होता, दोन वर्ष बसून होता, पण त्यांनी आता गाजवला चालू केला, आता तो ऐकणार नाही.
बरोबर आहे. काय सांगाल तुम्ही आज महबूब विषयी?
महबूब बैल आज म्हणजे ज्या जेवढ्या पण आज बदलापूरमध्ये आपला म्हणजे बैलगाडा क्षेत्रात जेवढ्या शर्ती झाल्या त्या शर्यतीमध्ये महबूब बैलांनी आमचं आणि आमच्या बदलापूरचं नाव एवढा वरती नेलं आहे का आम्ही सांगू शकत नाही. आम्ही आता प्रत्येक वेळी मैदानात जातो, बैल जेव्हा जेव्हा आम्ही काढतो तेव्हा सगळी सत्तेवाली माणसं असतील, परत सगळी म्हणजे अड्ड्यात जेवढी लोकं असतात तेवढी सगळे विचारतात कोणाबरोबर गाडी आहे, काय आहे, कोण आहे. आणि जेव्हा महबूब बैल निघतो तेव्हा सगळ्यांना माहिती आहे का महबूब बरोबर वरदानच पायरा.
वैभव शेठ बसले यांच्याविषयी काय सांगाल? खूप नाव झालंय त्यांचं या क्षेत्रामध्ये.
सेटच्याबद्दल काय, आमचे वैभवदास खंबीरपणे आमच्या प- पाठीशी उभेच असतात प्रत्येक वेळी. कधीही तुम्ही त्यांना रात्री फोन करा, कधी कुठल्याही अडचण असो काय असो, सेटचा आम्हाला प्रत्येक वेळी म्हणजे हात आहेच आमच्यावर. आणि बैलाचं एक म्हणजे सांगू इच्छितो का पहिले आम्ही बऱ्याच जणांना फोन केलते महबूब बैलासाठी पायऱ्यासाठी, तेव्हा काही काही लोकांनी आम्हाला बैल दिले नव्हते. तर आम्ही दोन नंबरचे तीन नंबरचे बैल घेऊन पण आम्ही टॉपलाच खेळतो अजून पण. तर त्यांना समजलं असेल आज का महबूब महबूब आहे.
बरोबर आहे. मित्रांनो, आपल्या समोर आहेत, अ, पाठीमागं तुम्ही बघू शकता महबूब बैल आणि महबूब बैलाचे येणाऱ्या भविष्याचे आपले मालक. अ, नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश वैभव मुठे.
आणि मी ऐकले गाडी तुझ्याच नावाने पलते.
हो, आमच्या नावाने पलते, माझ्या नावाने पलते गाडी.
आणि महबूब हा खूप तुमचा अखंड महाराष्ट्रामध्ये नाव करतोय, कसं वाटतंय तुला?
खूप अभिमान आहे का महबूबने आमच्या अखंड महाराष्ट्रात नाव केलं आहे आणि अजून करत राहील अशी आम्हाला अपक्ष अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे. बरोबर आहे. अ, ना आज पप्पा पण अ, अड्ड्यामध्ये जातो आणि तू तर शाळेतच असशील, तर शाळेत चर्चा होते का महबूबची?
हो हो, आम- महबूबने असं नाव केलं आहे का अखंड महाराष्ट्रातच नाव केलं आहे आणि शाळेत पण आमच्या माझ्या नावाची चर्चा होते का की माझ्या प्रथमेश वैभव मुठे यांच्या नावाने गाडी पलते.
अ, चालेल. अ, येणाऱ्या भविष्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
अ, महबूब बैलाविषयी तुम्ही काय सांगाल? कारण विशेष आता मी बघितलं तुम्ही आलेले आहेत आणि तुम्हाला पण काहीतरी म्हणायचं आहे महबूब विषयी, काय बोलाल?
महबूबच्या माग फिरून ना जी काल तो स्वतःला एवढा हातभर जेवढा तोंड लावून पुढं आला ना काल चार बैलामध्ये, तेवढी छाती आज आज आमची पुढे आहे. कारण काय माहितीये का, काही जण बोलत होते आतला बैल पळायचाच काम करतो, त्याला खेचायचा असतो, पब्लिकचा बादशाह असतो. पण त्यांनी काल दाखवलं एक नंबरच्या गाडीला घेऊन का तो बादशाहच आहे. आणि कारण काय माहितीये का, आजपर्यंत आम्ही म्हणजे असं टॉपचा पैरा नाही गेला आणि जे पैरे गेले ते आज दोन नंबर किंवा तीन नंबर हेच पैरे करून मागच्या वर्षीपासून आतापर्यंत म्हणजे जेव्हापासून बैल पळतोय ना तेव्हापर्यंत हे एक नंबरच्याच गाड्या पकडल्या. म्हणजे बिनजोडला नाव असेल तो किंवा जे मोठ्या गाड्या असतील ना त्याच गाड्या धरल्या आम्ही. दोन नंबर किंवा तीन नंबरच्या गाड्या सहजासहजी धरल्या नाही. ज्यांनी फिरवले त्यांनी फिरवले. त्यांना उत्तर म्हणजे आज वैभव दादाला आमचा बरेच जण विचारतात शांत स्वभावाचा, शांत स्वभावाचा आहे. खरं शांत स्वभावाचा आहे दादा आमचा. त्याचा उत्तर आहे ना, वैभवदाचं उत्तर आहे ना, आमचा महबूब आहे ना, ज्या स्पीडनी पळतो ना त्या स्पीडने तो उत्तर देऊन टाकतो. त्यामुळे गरज नाही लागत की बोलायला लागतो का बाबा रागीट पण काय आहे त्यात. आज ज्याच्यावर बैल बैल पळ ज्याच्या विरुद्ध बैल पळालेत ना त्याच्यावर आम्ही पैरे पण करतो. म्हणजे पिंडा स्वतः बोलतो ना, आपण मागितलं ना द्या झाली काय झाली, कितीतरी म्हणजे मोठ्या मनाचा माणूस येतो. त्यामुळे महबूबचा विषयच नाही. आणि त्याचा मालकाचा तर अजिबात विचारच नाही करत. विरोधक झाले काय झाले तरी खेळणार. आणि आणि याच्या पुढं पण आम्ही बिनजोडलाच खेळायची तयारी ठेवणार.
खेळणारच ना. अं, बरोबर बोलला तुम्ही, कारण आज अं, दादांना दादांचा शांत स्वभाव, पण कुठं ना कुठं त्यांच्या पाठीमागं तुमच्यासारख्या खंबीर लोकांची सुद्धा साथ आहे दादांना
हा हा खंबीर लोक म्हणजे दादाचा आमच्यावर राहते म्हणून आम्ही खंबीरच राहणार आणि आम्ही शांत राहणार अड्ड्यात.
नेहमी.
आम्ही किती पण मोठ्या गाड्यावर आमच्या बरोबर आम्ही कधीच जल्लोष नाही करत. कालच्या मैदानात जर बघितला तर कोणी असं छकड्या राहून उभा नाही राहिला किंवा आज पिंट्या स्वतः लास्टला आला. आजपर्यंत कधी पिंट्यानी आम्ही मागच्या वर्षी पण मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या पण कधी असं मुलाखतीत मागच्या वर्षी पण नाही आला. या वर्षी पण जेव्हा आम्ही स्वतःहून फोर्स करतो होता, भाई नको आपल्याला यायला लागेल यायला लागेल, आपण समोर कधी येणार समोरच्या, समजू दे लोकांना की बैल कोणाचा आहे नक्की काय आहे आणि कुठल्या गावातला आहे काय पळतो, तू ये समोर. तो स्वतः बोलतो नाही आपलं टॉपच्या गाड्या खेळायचे, टॉपच्या गाड्या घ्यायचे. आज घाटावर पण झाला. त्याचा एक मोठी गोष्ट आहे की लोक वायदी देतात, त्यांनी आजपर्यंत वायदीचा कधी विषयच नाही घेतला. बोलतो माझा बैल पळतो ना, तुमचा बैल पळतो ना, तर तुम्ही वायदी द्यायचा का विचार करता? तो माणूस वायदीला विरोध आहे, म्हणजे कधीच नाही देणार. आणि ज्या वेळेस गरज येईल कुठल्या दुसऱ्या नंबरच्या बैला जो चांगला पळतो त्याला तो ठामपणे द्यायची तयारी ठेवतो. म्हणजे वायदीच्या विरोधातच आहे. आणि आज पण काल मी आणि हा होतो उभा, तेव्हा रात्री बरेच जणांचे फोन आले की दहा तारखेला पैऱ्यासाठी हे ते, पण नाही, ते ठरलेलंच आहे की त्याच्या मनातच आहे की बाबा लास्ट पर्यंत आपण देणार, तर आता वरदान मध्येच पळवायचा. नंतर जेव्हा जी समोरची इच्छा असेल नसेल त्याच्यावर, म्हणजे देव कधी काय असतो काय सांगू नाही शकत. कारण की आता इन्स्टाला बघता तुम्ही की मेसेज पडतात, हा नाही शेठ तुमचा बैल जास्ती पळतो किंवा तो बैल जास्ती पळतो, तुम्ही हा पायरा करा, ही गाडी कोडा, ह्या टाकल्यास अजून गाडी होईल.
हो, काय ना काय. हा,
हे लोकांचे कामच असतात. मी तो बोलतो दोन्ही मालकांनी शांत डोक्याने जे चाललंय ते चालून द्या. ज्या दिवशी पडणार त्या दिवशी आपलं बॅड लक समजून आपण कमीपणा घेऊन शांत राहून खेळायचं.
बरोबर बोलला. असं प्रत्येक जणाचा असं विचार असणं पाहिजे या क्षेत्रामध्ये, कारण असं विचार घेऊन जाणार ना आपण तरच हा क्षेत्र टिकल कुठं ना कुठं.
हा नक्की नक्की, कारण की दोन माणसं जेव्हा असतात त्याच्यामध्ये तिसरा जण येतोच की त्याचा तो कामच असतो. म्हणजे जोपर्यंत तुमच्याकडे टीका करणारा कोण नसेल ना तोपर्यंत तुम्ही वरती राहणार. कारण की ज्या वेळेस वैभव मोठं नाव आला त्या दिवशी बरेच टीका करणारे भेटतील.
त्यामुळे मी तर बोलतो येऊ द्या, यायचे त्यांना येऊ द्या. तुम्ही बोलता ना महबूब कमी पडतो, तर मी तर स्वतः बोलतो तुम्ही कुठला बैल टाकायचे टाका, आम्ही महबूब टाकतो. घरचा बैल बैल आहे रावण म्हणून, आज तो पण टॉपलाच आहे की त्यांनी पण मागच्या वर्षी चांगल्या चांगल्या गाड्यांना खेळलेला आहे. आज जर घरची गाडी पळाली असती तर आम्ही घरची गाडी खेळू. भले लोकांना वाटतं का ही नाही पळणार, तुमचा घरचा बैल तयार व्हा. आज महबूब आणि आम्ही कुठला पण तुम्ही खेळा. मी तर माझे माझा जास्ती लाड महबूबवर नाही तर एवढा मी रावणला जास्ती हे करतो, कारण की रावणनी मागच्या वर्षी चांगल्या चांगल्या गाड्यांना असं तप दिलेली, म्हणजे मोठ्या दोन नंबरच्या एक नंबरच्या गाड्यांना त्यांनी दिलेली आहे. म्हणजे तेवढा तो रावण आहे. आज घरची गाडी पण पळायची हिंमत आहे तेवढी.
म्हणजे तुमचं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये तुमची घरची गाडी सुद्धा दिसणार.
दिसेल दिसेल नक्की नक्की. मी तर स्वतः मागे असतो कधी पण की आपण करू करू, पण थोडीशी गाडी थोडासा रावण आहे ना महबूबला घाबरतो ना, त्यामुळे थोडा भीती वाटते की बैल गाडी रावण थोडा बाहेर नेतो, त्यामुळे जरासा थांबलेलं आहे.
बरोबर आहे. आणि मुंबई केसरी पण गाजवली, आज महाराष्ट्र गाजवतं ही जोडी, तर नक्कीच या जोडीसाठी काय म्हणणार तू?
ही मुंबई केसरी म्हणजे आज मी तो बोलेल वैभवाचा मुलगा आहे प्रथमेश, हा जेव्हा आमच्या वयाचा होईल ना तोपर्यंत तो गाजवत राहील बैल महबूब.
बरोबर बोलला तुम्ही. अं, चांगली माहिती दिली, कारण या क्षेत्रामध्ये तुमच्यासारखी माणसं असणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय कमेंट करतात लोक, चुकीच्या कमेंट करतात, कारण गारा मालक राहतात साईडला. आज तुम त्यांच्या पाठीमागे असणारी बैलाच्या ती लोक पण साईडला राहतात, पण भरपूर काही जी न कामाची लोक ती येऊन काही ना काही कमेंट करतात. काय सांगाल त्यांच्याविषयी?
हे काय लक्ष द्यायचं नाही हो, हे येणार कुत्री भुकणार भुकू द्यायची, आपला आपण कार्यक्रम करत राहायचा. उत्तर द्यायला महबूब आहेच, कशाला आपण बोलायचं, उत्तर देतोय ना तो बस झाला.
बरोबर आहे,
काल जो अंतर दिला छाती ठोकून एवढा तोंड काढून सूत लावलाय ना तो निकालच आम्हाला छाती ठोकूनच आहे, त्यामुळे गरजच नाही आपल्याला बोलायची. हे भुकणारे भुकू द्या, मी तर बोलतो असे पाहिजेलच आपल्या मागं, त्याशिवाय आपण पुढं कसं जाणार?
ते पण आहे.
जोपर्यंत आपल्या मागं पुढं कोण बोलत नाही ना तेव्हा आपली कमी नाही दिसणार आपल्याला, तर आपला काय कमी चुकतंय. आता कोण बोलवता महबूब सुताला कमी होतोय, सुताला कमी होतोय, होऊ द्या ना. आज कसा सूत दाखवला ना तुम्हाला, स्क्रीनशॉट बघायचा, व्हिडिओ बघायची, कसा सूत मारलाय चार बैलामध्ये, कसा सूत थोडा तेवढी जेवढा हातभर सूत मारलाय ना तेवढी छाती आज फुगलेली आहे.
वैभव शेठ, जाता तर शेवटचा प्रश्न विचारेन, अं, आपले महबूबचे पुढचे नियोजन कसे आणि कुठे असणार आहेत?
पुढचं नियोजन बारा तारखेला बारडी, बारा तारखेला ओवळ्याला महबूब आणि वरदान हीच गाडी पळणार.
अं, आपला महबूब डावीने खूप ठाम पलतोय. अं, जसा आता राहुल शेठ पाटील यांचा मथुर पण डावीने पलतो, तर कदाचित अं, हा पायरा दिसेल का पुढच्या भविष्यामध्ये?
शंभर टक्के होणार हा पैरा.
कालचं
त्याच्यानंतर बारा तारखेनंतर आमचा चालू आहे वीस तारखेचा मोरगावचं मैदान आहे आमचं, म्हणजे जिथे बैल असतो आकाश भाऊ लोटे, मगाशी जे मुलाखत नाव घेतलं मी त्यांच्याकडे, त्यांच्या गावचं मैदान असल्यामुळे वीस तारखेला बैल मोरगावला जाणार आहे.
आणि जाता जाता राहुल दादांविषयी काय सांगाल?
राहुल दादार पण एकदम दिलदार व्यक्तिमत्व आहे. जसे ते आमचे संबंध आहेत का त्यां अं, जसे आमचे संबंध एवढे चांगले आहेत की त्यांनी पण मला रात्री कॉल करून शुभेच्छा दिल्या विजयासाठी.
तर याला म्हणतात म्हणजे असं हा खेळ म्हणजे असा
या खेळ असा खेळायचा असतो. मैत्रीपूर्व लढत झाली, त्यांनी पण आम्हाला शुभेच्छा दिल्यात. आम्ही आमच्या आमची अगोदर एकदा गाडी झालेली, त्यांना पण आम्ही शुभेच्छा दिलेला भेटून की बाबा तुमची गाडी विजय झाली, तुम्हाला विजयाच्या शुभेच्छा. आता तसंच त्यांनी आम्हाला मला स्वतःला फोन करून पण मला शुभेच्छा दिलेल्या.
म्हणजे आपल्या खेळामध्ये ही गरज आहे आता.
हो.
आणि चुरशीचा खेळ आपल्या खेळामधून ना थोडा बाहेर चाललाय, त्याच्यासाठी पण आपल्याला म्हणजे एक चांगले दिवस आले असं बोललं तरी काय हरकत नाही.
हो, एकदम या बैलगाडा शर्यतीत एकदम चांगले दिवस आलेले आता.
चालेल, असंच तुमचा महबूब आणि वरदान ही गाडी अ, यावर्षी तर नक्कीच मुंबई गाजवत आणि अशीच गाजवत राहावा. याच्या पुढे तुमची घरची गाडी पण आम्हाला बघायला भेटेल. खूप खूप आता शुभेच्छा तुम्हाला कालच्या गुलालासाठी.
धन्यवाद.